नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
वसईत मीटर रिक्षा सेवेला सुरुवात, प्रवाशांसाठी सुलभ व सुरक्षित प्रवासाचा नवा पर्याय. वसई तालुक्यात मीटर रिक्षा सुरू करण्याच्या ना प्रताप सरनाईक, मंत्री परिवहन यांच्या आदेशानुसार आज दि. 15 नोव्हेंबर 2025 वसई रेल्वे स्टेशन जवळील एस.टी. बस डेपो परिसरात मीटर रिक्षा सेवेचा शुभारंभ करण्यात आला. वसईतील वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर नागरिकांना होणारा दैनंदिन प्रवासातील ताण, वेळेची बचत व पारदर्शक भाडे प्रणाली यांचा विचार करून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. मीटर रिक्षा सेवेच्या प्रारंभामुळे विद्यार्थ्यांसह महिला, नोकरदार, व्यावसायिक आणि सर्वसामान्य प्रवाशांना अधिक सुरक्षित, सोयीस्कर आणि नियमानुसार प्रवासाची सुविधा उपलब्ध होणार आहे. शेअरिंग रिक्षा सेवा पूर्वीप्रमाणेच सुरू राहणार असून, मीटर रिक्षांची भर पडल्याने नागरिकांसाठी प्रवासाचे पर्याय अधिक व्यापक व सुलभ झाले आहेत. या उपक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी स्थानीय नागरिक, पत्रकार बंधू भगिनी, विविध संघटनांचे पदाधिकारी तसेच स्थानिक कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. वसईतील वाहतूक व्यवस्थेला नवी गती आणि दिशा देण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार असून, नागरिकांच्या दैनंदिन जीवनात सकारात्मक बदल घडविण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.